गेल्या 3 दिवसांपासून कल्याण डोंबिवलीमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळं उल्हास नदीसह वालधुनी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये आता वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या सखल भागामध्ये पाणी साचलं आहे. कल्याणच्या घोलपनगर परिसरामध्ये देखील वालधुनी नदीचं पाणी शिरलंय. त्यामुळं इमारतींमधील चाळींमधील घरामध्ये आता पाणी शिरलंय. केडीएमसीनं या नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढून सुरक्षित स्थळी त्यांचं स्थलांतरण केलंय. तर त्यांच्या खाण्याची देखील व्यवस्था केल्यानं केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त प्रीती घाडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
शहरातील घोलपनगर येथील मातृछाया सोसायटी हा सर्व परिसर आहे. हा लो लाईंग असल्यामुळे 2 दिवसाच्या सलगच्या पावसामुळे येथे पाणी साठलेलं आहे. प्रशासनामार्फत सकाळपासूनच लोकांना त्यांच्या घरामधून रेस्क्यू करून सुरक्षित ठिकाणी स्थलांतरण केलेलं आहे. त्याचबरोबर प्रशासनामार्फत त्यांना खाण्याची वगैरे सुविधा केलेली आहे. तरी आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना हे आवाहन करू इच्छिते की विनाकारण कोणीही घराबाहेर पडू नका आणि प्रशासनास सहकार्य करा. धन्यवाद.